नमस्कार, मी सौ पूजा नितीन कुलकर्णी, ग्रोवेल बिझनेस असोसिएट अर्थात जी बी एची सहव्यवसा सहसंस्थापिका, जी बी एच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. जी बी ए म्हणजेच ग्रोवेल बिझनेस असोसिएट हा एक व्यावसायिक मंच आहे, पण तो फक्त व्यावसायिक मंच न राहता त्याला आम्ही सर्वांगीण विकास केंद्र असंही म्हणतो. कारण आपल्या या ग्रोवेल बिझनेस असोसिएटमध्ये फक्त व्यवसाय न होता आपले जे रजिस्टर्ड मेंबर आहेत त्यांच्यासाठी आपण वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करतो, कल्चरल ॲक्टिव्हिटी घेतो, स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटीज घेतो, एक्झिबिशन्स घेतो आणि या सगळ्यांमुळे आपल्या ज्या रजिस्टर्ड मेंबर्स जे सगळे आहेत त्यांचा परिपूर्ण विकास होतो. या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू असतात आणि ही सगळी संकल्पना राबवण्याचं पूर्ण श्रेय जी बी एचे व्यवस्थापक स संस्थापक श्री नितीन दग दिगंबर कुलकर्णी यांना जातं. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आपले जी बी एचे जे उपक्रम आहेत सगळे, त्या उपक्रमामध्ये सगळे जे मेंबर्स सहभागी होतात, अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष सहभागी होणं, व्यवसाय देणं घेणं एकमेकांना, म्हणजे आपल्या मेंबर्सकडून व्यवसाय देणं घेणं हे करणं, आपली जी बी एची संकल्पना स्वतः पटवून घेणं आणि ते दुसऱ्याला सांगणं, जेणेकरून आपले मेंबर्स अजून वाढतील किंवा आपली संकल्पना अजून इतर चार लोकांपर्यंत ते पोचवतील. अशा पद्धतीने जी बी एमध्ये जे लोक पूर्ण इन्व्हॉल्व होतात त्या प्रत्येकाला आपण वर्षभर काही पॉईंट्स देत असतो. वर्षभराचे पॉईंट्स ॲग्रिगेट करून आपण जी बी ए आयकॉन हे अवॉर्ड देतो. लेडीज आणि जेंट्स असे दोन्ही अवॉर्ड्स आपले वेगळे असतात. G B A icon two thousand twenty three या अवॉर्डचे विजेती सौ स्मिता केंढे आज आपल्या इथे आलेले आहेत. आज आपण त्यांची व्यावसायिक ओळख करून घेणार आहोत. नमस्कार स्मिता मॅडम,
नमस्कार.
जी बी एच्या व्यावसायिक मंचातर्फे आपलं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
मला आपलं पूर्ण नाव आणि थोडक्यात माहिती सांगाल?
नमस्कार, मी स्मिता उमाकांत केंढे, सिंहगड रोड, पुणे येथे राहते. माझं व्यवसायाचं नाव आहे रेणुका गृह उद्योग.
ओके. मला एक सांगाल की तुम्ही व्यवसाय तुम्हाला का करावा असा वाटला?
ॲक्च्युली माझी नणंद आहे, ती वाळवणाचे पदार्थ करायची. त्यामध्ये तिला म्हणजे मी तिच्याकडे जाणं येणं आहे माझं, त्याच्यातनं मला प्रेरणा मिळाली आणि मी सुरुवात केली, व्यवसायाला सुरुवात केली.
ओके, व्यवसाय सुरू केला. ओके. साधारण तुमच्या व्यवसायाचं स्वरूप काय आहे?
माझ्या व्यवसायाचं म्हणजे मी वाळवणाचे पदार्थ तयार करते आणि विक्री करते. त्याच्यामध्ये कुरडई असते, सालपापडी असते, नंतर साबुदाणा बटाटा चकली पण असते.
ओके. हे तुम्ही स्वतः बनवता किंवा कसं म्हणजे?
हो, काही साबुदाणा बटाटा चकली ही मी स्वतः तयार करते आणि कुरडया म्हणजे माझ्या माव मावस नंदेच्या मदतीने तयार करून.
ओके. ओके. बरोबर, बरोबर. आणखीन पण तुमचं एक दुसरं व्हर्टिकल आहे असं माहिती आहे आम्हाला की
त्या त्याचप्रमाणे रेणुका क्रिएशन्स नावाने पण मी क क तयारी क म्हणजे माझा एक व्यवसाय आहे.
हां. ओके.
त्याच्यामध्ये मी ल लक्ष्मी आसन, नंतर मोत्याच्या महिरपी ताटाभोवतीच्या, कलश महिरप अशा विविध वस्तू तयार करते. ज्याला ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे त्या रंगसंगतीमध्ये आणि त्यांनी सांगेल त्या डिझाईनमध्ये तयार करून देते.
ओके. कस्टमाइज वस्तू आपण म्हणजे कलात्मक पण तो दृष्टिकोन तुमच्याकडे आहे.
आहे.
ओके. जी बी एमध्ये येण्यापूर्वी तुम्ही तुमच्या व्यवसायाचं मार्केटिंग किंवा पब्लिसिटी कशी करत होता?
जी बी एला येण्यापूर्वी मी न नंद्याकडनं घेऊन पहिल्यांदा तर मी रिसेलिंगच केलं. त्याच्यामध्ये मी माझ्या नंदेकडनं कुरडया घेऊन घरोघरी जाऊन नंतर मैत्रिणीं काय एक दोन मैत्रिणींच्या मदतीने त्या प्रॉडक्ट्सचं रिसेलिंग केलं.
रिसेलिंग केलं. ओके. आणि जी बी एमध्ये यावं असं तुम्हाला कसं वाटलं किंवा कोणाच्या रेफरन्सने तुम्ही इथे जॉईन झालेला आहात?
माझी एक मैत्रीण आहे, तिच्या रेफरन्सने मला तिने सांगितलं की तू असं घरोघरी हे करतीच आहे, तर तू व्हॉट्सॲप, एक आमचा व्हॉट्सॲप ग्रुप आहे, त्याच्यावर तू जॉईन, तुला मी सांगते जॉईन करायला, तू तो जॉईन कर आणि मग तिथे तू तुझी ॲडव्हर्टाईज करत जा आणि मग तुझ्या प्रॉडक्टची रिसेलिंग पण होईल आणि तुला व्यवसायात मदत पण होईल वाढीला.
ओके. म्हणजे त्यांच्या रेफरन्सनी तुम्ही जी बी एमध्ये आलेला आहात.
हो.
ओके. मग इथे आल्यानंतर तुमच्यामध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये जो काही बदल झाला आहे त्याच्याबद्दल पण आम्हाला थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
जी बी एमध्ये आल्यानंतर माझ्यात आणि माझ्या व्यवसायात आमूलाग्र बदल झाला आहे. व्यवसाय वाढीला तर चालना मिळालीच आहे, पण माझ्या स्वतःमध्ये पण सभाधिकपणा आला. म्हणजे मी बोलायला पण एकदम व्यवस्थित लागले. सगळ्यांना माझ्या प्रॉडक्ट्सची माहिती देऊन त्याचे ग कस्टमर पण कस्टमर सॅटिस्फॅक्शन जे आहे ते पण मी ग शिकले. क कसा प्रॉडक्टची माहिती कशी द्यायची, कसं आपलं प्रॉडक्टची रिसेलिंग करायचं, जाहिरात कशी करायची.
जाहिरात कशी करायची? हां, बरोबर. तर ही जी जाहिरात तुम्ही करता तर ती कशी असावी किंवा हे जे आहे की मार्केटिंग करताना आपण कसं बोललं पाहिजे हे तुम्हाला साधारण कशामधून कळत गेलं, कुठल्या उपक्रमांमधून किंवा असं त्याच्याबद्दल थोडं.
मी व्हॉट्सॲप ग्रुपला जी बी एला जॉईन झाले.
हं.
त्याच्यानंतर मी त्याच ग्रुपवर, जी बी एच्या ग्रुपवर ॲडव्हर्टाईज करायला लागले आणि त्याच ग्रुपची, व्हॉट्सॲप ग्रुपची दर महिन्याला एक मीटिंग असते. त्या मीटिंग ती मीटिंग मी अटेंड केली त्या महिन्याची. त्यामध्ये नितीन सरांनी सर मार्गदर्शन करतात, प्रत्येक व्यावसायिकाला सांगतात की तुम्हाला कसा व्यवसाय तुमचा कशा प्रकारे व्यव व्यवसाय वाढीस चालना मिळेल, तुम्हाला काय बदल करायला लागतील तुमच्या व्यवसाय वाढीसाठी.
हं.
तर त्याच्यात सरांनी सांगितलं की तुम्ही दररोज व्हॉट्सॲप ग्रुपवर ॲडव्हर्टाईज तर करतच जा तुमची जाहिरात, पण त्याचबरोबर इतर व्यावसायिक जे ॲड जाहिरात करतात त्याला लाईक देत जा, त्यांचं रेकमेंडेशन करत जा. त्याप्रमाणे मी मी सुरुवात केली हळूहळू आणि मग इतर व्यावसायिकांशी त्यामुळे माझी ओळख झाली.
बरोबर. आता हे G B A icon award जे तुम्हाला मिळाले त्याच्यामध्ये अ, एक असा पार्ट आपला आहे की बेस्ट डोनर म्हणतो आपण, म्हणजे तुम्ही इतरांना सुद्धा खूप व्यवसाय दिलेला आहे. तर तो व्यवसाय तुम्ही इतरांना जेव्हा देता तेव्हा त्याच्यासाठी तुम्ही काय केलेलं असतं?
असेच ग्रुपवर
की तुमच्या स्टेटस म्हणा किंवा असं अ, क- म्हणजे कशा पद्धतीने इतरांना व्यवसाय मिळवून देता तुम्ही?
ग्रुपवर असेच ॲडव्हर्टाईज करता करता एकदा माझ्या लक्षात आलं की मा माझी जी मैत्रीण आहे एक गु फेसबुक फ्रे ग्रुपची फ्रेंड, तिला तिची म्हणजे पर्सेस आणि याचे व्यवसाय आहे. तर मी सहज मला ती आवडली होती पर्स म्हणून मी माझ्या स्टेटसला ठेवली. तर माझ्या स्टेटसला ठेवल्यावर माझ्या म्हणजे रिलेटिव्हमध्ये आणि कस्टमर्स जे होते माझ्या व्यवसाय व्यवसायाचा ने मला जॉईन झालेले, त्यांनी बघितलं आणि त्याच्यातल्या एकीने मला सांगितलं की मला ही पर्स पाहिजे तर मला कुठे मिळेल.
हं. हं.
तर मग मी तिला त्या माझ्या मैत्रिणीचं नाव रेकमेंड केलं आणि मग तिने मला ऑर्डर दिली.
बरोबर.
त्याच ह्याच्यात माझी झाली.
हां.
मग तेव्हापासनं मी इतर फ्रेंड्सचे पण माझे जाहिराती स्टेटसला ठेवायला लागले.
म्हणजे तसं इनडायरेक्टली म्हटलं तर तुम्ही प्रत्येक आपल्या G B A registered member जो आहे त्या प्रत्येकाला तुम्ही व्यवसाय देण्यासाठी अशा प्रकारे मदत तुम्ही करताय.
हो.
ओके. आता हे जे आपले उपक्रम सगळे चालू आहेत जी बी एबद्दल मधले, तर ते उपक्रम असेच चालू राहावेत असं वाटतं तुम्हाला किंवा त्याच्यामध्ये काही बदल करावा असं वाटतोय का?
नाही, आपलं जी जी बी ए हा नुसता व्यावसायिक मंच नाही आहे, तर ते एक सर्वांगीण विकास केंद्र आहे.
हं.
त्याच्यामध्ये विविध उपक्रम राबवले जातात. जसं बॅडमिंटन आहे, नंतर बॅडमिंटन स्पर्धा आहे, क्रिकेट स्पर्धा आहे, दिवाळी फराळ उपक्रम आपला मोठ्या प्रमाणातला असतो, नंतर स्त्रीसुक्त असतात लेडीजसाठी, म नंतर मंगळागौरीचे पण करतो इव्हेंट्स.
हं.
हे सगळे उपक्रमामुळे एक तर व्यावसायिक फायदा पण होतो, आपल्याला नवनवीन ओळखी पण होतात आणि इतरांना रेकमेंडेशन म्हणजे आपल्या मैत्रिणींचं माहिती मिळते. आपली जी जिद्द ही असते स्मरणिका, त्या स्मरणिका पण आपण त्याच्याबरोबर देत असतो.
स्मरणिका.
त्यामुळे त्याच्यातनं इतर व्यावसायिकांचे पण लोकांना कळतं आणि मग ते त्यातनं कॉन्टॅक्ट करून व्यवसाय वाढीला चालना मिळते. त्यामुळे हे उपक्रम जरूर राबवावेत असं मला वाटतं.
हं. ओके. आणि त्याच्याशिवाय आणखीन काही बदल करावा असं वाटतोय का? की हे उपक्रम तर चालू आहेतच, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतातच सगळे, पण अजून काही बदल अपेक्षित आहे का जी बी एकडून?
हो, निश्चित. म्हणजे मला असं वाटतंय की जे आपण उपक्रम घेतो त्याच्यामध्ये एक एक्झिबिशन्स हा पण उपक्रम आहे. ते वर्षातनं तीन ते चार तरी व्हावेत असे मला वाटतं. म्हणजे त्याने स अजून इतर म्हणजे जी बी ए व्यावसायिक तर असतातच स्टॉलला धारक, पण अजून नवीन त्यांचे फ्रेंड्स जर कोणी जर स्टॉल लावला नॉन जी बी ए मेंबर्सनी तर तर ते मग परत जी बी एमध्ये ॲड होतात आणि आपले G B A member registered मेंबर्समध्ये पण वाढ होते आणि जी बी ए मेंबर्सच्या याच्यामध्ये व्यवसायात पण वाढ होते.
हां. सेलिंगमध्ये पण वाढ.
माझा असाच एक अनुभव मी तुम्हाला सांगते. मी मोती रेणुका क्रिएशन्सने हे करते, मोती आयटम्स करते, त्याच्यामध्ये लक्ष्मी आसन म्हणून आहे एक. तर आपल्या जी बी ए व्यावसायिक पौर्णिमा कुलकर्णी ह्या आल्या होत्या, त्यांचे एक्झिबिशन्सला आल्या होत्या, त्यांचे रिलेटिव्स पण आले होते.
ओके.
तर त्यांनी त्यावेळेस तीन ॲट अ टाईम तिथल्या तिथे तीन लक्ष्मी आसन्स घेतले आणि त्याचे त्यांना ते इतके आवडले की त्याच्यानंतर महिनाभरात त्यांनी जवळजवळ अकरा मै लक्ष्मी आसन्सची मला हे ऑर्डर दिली.
बरं. अरे वाह! मस्त. बरं.
म्हणजे त्यांना ते खूप आवडले होते. आणि तसंच माझा एक खाकरा पण मी सेलिंग करत असते, व्हीटचा, प्युअर व्हीटचा खाकरा, तो पण जी बी ए ग्रुपमध्ये सगळ्यांना प्रचंड आवडतो आणि प्रचंड सगळेजण घेतात माझ्याकडनं.
अच्छा. हां. बरोबर. म्हणजे अ, आपण महिना दर महिन्याला भेटतो, काही ना काही उपक्रम असतात, ही गोष्ट वेगळी. त्यावेळेला पण आपलं अ, व्यवसाय होतच असतो. पण एक्झिबिशन जर जास्त स्वरूपात घेतली तर अ, व्यवसाय वृद्धीसाठी जास्त मदत होईल असं तुम्हाला म्हणायचं आहे.
नक्कीच. हो, नक्कीच.
ओके, हा आपण पॉईंट नोट करून ठेवूया. नेक्स्ट इयरमध्ये आपलं ह्याच्यामध्ये आपण नक्की बदल करूया. आपले जे अ, इतर व्यावसायिक आहेत, रजिस्टर्ड मेंबर जे आहेत, त्यांना काही तुम्ही मार्गदर्शन किंवा काही अ, आवाहन वगैरे असं काही करू इच्छिता का? काही सांगू इच्छिता का?
हो, नक्कीच. हे जे आपले जी बी एमध्ये व्हॉट्सॲप ग्रुप आहे आणि आपला फेसबुक ग्रुप पण आहे, तिथे आपण दररोज ॲडव्हर्टाईज आपल्या आपल्या व्यवसायाची जाहिरात दररोज करायची आणि इतर व्यावसायिकांच्या यांना लाईक करायचं. त्यामुळे त्यांचे व्यवसाय आपल्याला लक्षात राहतात की कोण काय व्यवसाय करते. त्याप्रमाणे आपल्याला कोणाला जर दुसऱ्या याच्यावर ग्रुपवर काय रेकमेंडेशन असेल, कुठल्या कोणाला काही गरज असेल काही वस्तूची, तर ती आपण देऊ शकतो. आणि आपल्याच ग्रुपमधले असल्यामुळे आपल्याला प्रत्येकाच्या प्रॉडक्टची खात्री असते की हे आपण योग्यच माल मिळणार आपल्याला.
बरोबर.
त्यामुळे आपण रेकमेंडेशन देताना पण अगदी हंड्रेड पर्सेंट सांगतो की हा तुम्ही डोळे झाकून घ्या यांच्याकडनं, काहीच प्रश्न येणार नाही. त्यामुळे मग आपल्याला जाहिरात जर दररोज केली तर आपण इतर लोकांच्या व्यावसायिकांच्या लक्षात राहतो आणि आपल्याला त्यामुळे आपल्या व्यवसायालाही चालना मिळते. आणि तसंच स्टेटसला पण प्रत्येकाने दररोज इतर व्यावसायिकांच्या पण जाहिरात जर ठेवल्या तर त्यांना पण त्या निमित्ताने रेकमेंडेशन मिळतात. आता मी आवाहन केल्याप्रमाणे दोघी तिघी जणी स्टे त्यांच्या स्टेटसला ठेवतात आणि त्यांनी सांगितलं पण आहे की हे स्टेटसला ठेवल्यामुळे आमच्या व्यवसायाला म्हणजे आम्हाला कस्टमर्स मिळालेत आणि आम्हाला त्यामुळे फायदा पण झालेला आहे.
बरोबर. बरोबर. हां. मिळेल. बरोबर.
तसेच दररोज जाहिरात ठेवायची आणि आपली जाहिरात जी आपण ठेवतो त्याच्यामध्ये आपण कुठल्या सिटीत किंवा कुठल्या एरियात आहे ते पण मेन्शन करायचं. म्हणजे पुणे असेल तर पुण्यातलं हे करायचं. म्हणजे मग कसं शिपिंग चार्जेस जे असतात की काहींना शिपिंग चार्जेस असतात किंवा कुरिअर चार्जेस असे असतात, तर ते कितपत हे होईल हे पण काही जण कस्टमर विचारत असतात.
बरोबर. आधीच डिटेल सांगितलेलं.
तर मग त्यांना ते बरं पडतं, एरिया वाईज कुठला आहे ते कळलं तर.
बरोबर.
म्हणजे आता पुणे सिंहगड रोड म्हटलं तर सिंहगड रोडचा कस्टमर असेल तर तो लगेच अप्रोच होतो की त्याला शिपिंगची हे होत नाही आणि मग त्याला वस्तू सगळ्या एका ठिकाणी मिळाल्या की मग तो जास्त हे होतं.
बरोबर. मिळू शकतो. म्हणजे थोडक्यात की आपली जाहिरात जी आहे ती परिपूर्ण असावी.
हां.
ॲटलिस्ट आपलं नाव, आपल्या कंपनीचं नाव, फोन नंबर, आपल्या गावाचं किंवा एरियाचं नाव, आणि जर तुम्ही त्या एरिया सोडून इतर पण ठिकाणी सप्लाय करू शकत असाल तर ते पण तुम्ही ते जाहिरातीत मेन्शन करायला हरकत नाही.
हो. हो. आणि दररोज असावी जाहिरात.
दररोज असावी. आणि आपल्या उपक्रमांबद्दल काही
आणि उपक्रमा उपक्रमांमध्ये पण सगळ्यांनी सगळे सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घ्यावा. मी सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेते, त्यामुळे माझ्या व्यवसाय वाढीला तर चालना मिळालीच आहे, पण माझ्या सर्वांगीण विकास पण खूप छान झालेला आहे. आणि सर आणि मॅडम प्रत्येक एक्झिबि प्रत्येक उपक्रमाला आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करतच असतात आणि त्यांच्यामुळे खूप फायदा होतो. त्यामुळे सगळ्यांनी अवश्य अवश्य सगळ्या उपक्रमात भाग घ्यावा आणि जी बी आयकॉनचे पॉईंट्स मिळवून दोन हजार चोवीसचा आयकॉनचा मान मिळवावा असं मला वाटतं आहे.
बरं.
त्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा.
बरोबर. खूप छान. स्मिताताईंनी आत्ता सांगितल्याप्रमाणे आपल्या G B A registered member प्रत्येकाला ही संधी उपलब्ध आहे की दोन हजार चोवीसचा जी बी ए आयकॉनचा मान आपण सुद्धा घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर आपल्या व्यवसायाची जाहिरात आपण तर करतोच, पण आपल्याबरोबर इतरांच्या व्यवसायाची जाहिरात करायची. जे काही आपले दर महिन्याला दर पंधरा दिवसांनी उपक्रम होत असतात त्या प्रत्येक उपक्रमात सहभाग घ्यायचा. मोस्टली आपले उपक्रम ऑनलाईन पण असतात, तिथे तर काहीच प्रॉब्लेम येत नाही, वेळ द्यावा लागत नाही जास्त.
तर त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा. क्रिकेटची स्पर्धा आहे, थोडक्यात उदाहरण द्यायचं झालं, मी क्रिकेट खेळू शकत नसले तरी मी इतरांना तिथे येऊन बोलवून घेऊ शकते, इतरांना प्रोत्साहन देऊ शकते. आणि हे करण्यामागचा मूळ उद्देश हाच आहे की आपण सगळे त्यानिमित्ताने एकत्र येतो. फक्त बिझनेस मीट असं न राहता सर्व प्रकाराने आपण सर्व सर्वांगीण विकास करून घेऊ शकतो आणि एकत्र आल्याने ओळखी वाढतात, ओळखी वाढल्या की व्यवसाय होतो. हेच आपलं अंतिम ध्येय आहे. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. स्मिताताईंनी आज सगळ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आपला जी बी ए आयकॉनचा अवॉर्ड त्यांना पहिलं आपण दिलेला आहे, त्यामुळे त्यांना जो काही आनंद झालेला आहे तो त्यांनी खूप वेळा व्यक्त करून झालेला आहे. त्याच्याबद्दल आणखीन डिटेल बोलणं होईलच आपलं, पण प्रत्येकाने हा प्रयत्न करावा असं मी आवाहन करेन. आणि स्मिताताई, तुमचे खूप धन्यवाद, तुमचा वेळ तुम्ही आमच्यासाठी दिलात आणि मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल thank you.
धन्यवाद. Thank you.